राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. खरं तर दादांच्या आणि माझ्या हजारो अशा असंख्य आठवणी आहेत. 1986 साली पुणे जिल्हा युथ काँग्रेसचा अध्यक्ष असताना दादांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये प्रवेश केला आणि युथ काँग्रेसच्या काळामध्ये मोटारसायकलवर दिलीप बाबा आपण बसायचो. त्या काळामध्ये इथून मी बारामतीला मोटरसायकलवर जायचो. दादा पोल्ट्री फार्मवर असायचे, तिथून दादा त्यांची राजदूत गाडी घ्यायचे आणि मग परिसरामध्ये बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, या परिसरामध्ये युवक काँग्रेसच्या शाखा, त्यावेळेस काँग्रेस होती, युवक काँग्रेसच्या शाखा उघडण्याचं काम बाळासाहेब जयंत बापूंच्या करायचे. तदनंतर दादा जिल्हा बँकेचे संचालक झाले, जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले, खासदार झाले, राज्यमंत्री झाले, 6 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. परंतु दादांची शिस्त, दादांचा स्वच्छतेचा आग्रह अतिशय महत्वाचा असायचा. 8 वर्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना दादांचा दौरा म्हटला की माझ्या अंगावर काटा यायचा. प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग त्यांना हवं असायचं आणि जोपर्यंत दादांचा दौरा पार पडत नाही तोपर्यंत प्रत्येक गोष्टीची काळजी एवढ्या बारकाईने घ्यावी लागायची. मंगळवारची कॅबिनेट झाली आणि 1 वाजता चोव्यांचा मला फोन आला, सुरेशराव दादांना बोलायचं. म्हटलं दे. दादांनी सांगितलं, सुरेश मी उद्या बारामतीला येतोय, सकाळी 9:30 वाजता मालेगावची सभा आहे. बारामतीमध्ये 4 जिल्हा परिषद निवडणुकीच्या सभा आहे. तदनंतर आपल्याला जिल्ह्यातील संपूर्ण सभांचं प्लॅनिंग करायचं आहे. तू जसं पुणे जिल्ह्यातल्या 17 नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सभांचं प्लॅनिंग केलं त्याप्रमाणे प्लॅनिंग कर. 30 तारखेला मी उरुळी कांचन आणि लोणीची सभा दिलेली आहे, तिथून मी आपल्याला दौंडला जायचं आहे आणि मग बाकी तालुक्यांना वेळ द्यायची. म्हणजे ज्या दिवशी दादा त्या 4 सभांसाठी येणार होते त्या दिवशी सकाळी 8:45 वाजता ही दुर्दैवी वेळ संपूर्ण महाराष्ट्रावर ओढवली आणि महाराष्ट्र कोरडा झाला. आपण पाहतो असंख्य अशा आठवणी आहेत दादांबरोबरीच्या. 15 वर्ष मी दादांबरोबर जिल्हा बँकेवर काम केलं, 8 वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलं, परंतु दादांचे काम करण्यातले बारकावे, दादांचं मार्गदर्शन हे अतिशय मोलाचं आणि महत्वाचं ठरलं. दादांची शिस्त, अतिशय शिस्तीचे दादा, प्रत्येक गोष्ट शिस्तीत केलेली दादांना आवडायची. आज खरं तर दादा आपल्यात नाही हेच मला पटत आहे. मी दादांना नेहमी म्हणायचो की दादा, जे जे सगळे पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष झाले त्या सगळ्यांना तुम्ही आमदार केले, मी एकमेव असा की मला तुम्ही आमदार कधी करणार आहात? आणि दादा मला म्हणायचे, तुला मी आमदारकीची संधी दिली होती, तो आमदार केव्हा झाला असता? दिलीप बाबा, वंदनाताई चव्हाणांना ज्यावेळेस तिकीट दिलं त्यावेळेस ते पहिलं तिकीट मला दिलं. मला सांगितलं होतं, सुरेशराव तुम्हाला विधान परिषदेचा फॉर्म भरायचा आहे. आणि नुकतंच मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झालो होतो. मी दादांना म्हणलं, दादा 4च महिने झाले मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झालो, मला काही काम चांगलं करू द्या आणि मग मला आमदार करा. दादा म्हणले ठीक आहे, साहेबांशी बोल. मी साहेबांशी दिल्लीत बोललो. साहेब म्हणले ठीक आहे सुरेश, तू म्हणतोयस ना, मग आपण वंदना चव्हाणांना फॉर्म भरायला सांगू, तू वंदनाला फोन कर. रात्री 12:30 वाजता मी वंदना चव्हाणांना फोन केला की खरं तर मला विधान परिषदेचा फॉर्म भरायला सांगितलं, 6 महिनेच त्या विधान परिषदेची मुदत होती, परंतु उद्या सकाळी मला आणि तुम्हाला एकत्रित जाऊन तुमचा फॉर्म भरायचा आहे. आणि त्यानंतर वंदना चव्हाण यांचा आम्ही फॉर्म भरला. वंदना चव्हाण विधान परिषदेवर बिनविरोध झाल्या, दुसऱ्या टर्मला त्या बिनविरोध झाल्या. आणि दादांनी अनेक वेळा जाहीर सभेमध्ये, जगन्नाथ बापू यांचे साक्षीदार आहेत, सांगितलं मी याला संधी दिली होती, हा नाही म्हटला, म्हणून मी वंदना चव्हाणांना तिकीट दिलं. की दादांनी कार्यकर्त्यावर प्रचंड असं प्रेम केलं. मध्यंतरीचा एक काळ आठवतोय, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली. नाना डवलांचं वय 84-85च्या पुढे. मला म्हणले, सुरेश तुला संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवर जायचंय, माझा प्रतिनिधी म्हणून जायचंय, निवडणूक बिनविरोध करायची. नानांचा स्वभाव हट्टी आहे, नानांचं वय झालंय, तू माझा प्रतिनिधी म्हणून सर्वांना बरोबर घेऊन ती निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे. आणि मला तो प्रसंग आठवतोय, मी त्या महिनाभर पायाला भिंगरी लावून सगळ्या पक्षाच्या नेत्यांना बरोबर घेऊन बैठका करून संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध केली. आणि ज्यावेळेस दादांना भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी पाठीवर थाप मारली. इथं सगळेच श्रीरंग बारणे शिवसेनेचे खासदार, आमदार जनता दलाचे, काही आमदार भाजपचे, या सगळ्यांना बरोबर घेऊन 4 तालुक्यातल्या साखर कारखान्याची निवडणूक, 4 तालुका कार्यक्षेत्र असणाऱ्या साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्याचं अवघड काम तू केलंस, निश्चितपणे तो अभिनंदनास पात्र आहे. अशा अनेक जबाबदाऱ्या प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या सोपवण्याचं दादांनी काम केलं, विश्वास दाखवला. मला तर खरं एक प्रसंग आठवतोय, स्वर्गीय शिवाजीराव भोसले आमदार होते विधान परिषद, माजी आमदार होते, त्यावेळेस नुकतीच त्यांची टर्म झाली होती आणि शिवाजीराव भोसले दादांना भेटायला आले. दादांनी माझ्यासमोर त्यांना सांगितलं की शिवाजीराव, मी तुम्हाला पुन्हा विधान परिषदेवर आमदार करतो, पण माझी एक अट आहे, तुम्ही तुमची जागा सुरेश घुलेंसाठी बँकेला, जिल्हा बँकेवर रिक्त करून द्यायची आणि मी तुम्हाला शब्द देतो की मी तुम्हाला पुढच्या याला विधान परिषदेला, नंतर येणाऱ्या 6 महिन्यांनी येणाऱ्या विधान परिषदेला आमदार करणार. आणि त्यावेळेस शिवाजीराव भोसलेंनी मनाचा मोठेपणा दाखवून ते निवडणुकीला उभे राहिले नाही. माझी पक्षाने उमेदवारी जाहीर केली आणि मी जिल्हा बँकेवर निवडून आलो. आणि तदनंतर दादांनी जो शिवाजीराव भोसलेंना शब्द दिला होता तो शब्द खरा ठरवला आणि शिवाजीराव भोसलेंना विधान परिषदेवर आमदार केले. दादांचा शब्द ही काळ्या दगडावरची रेघ होती. आणि मित्रांनो, खरं तर आज दादा गेले, महाराष्ट्र शोकसागरात बुडाला, राष्ट्रवादी पोरकी झाली, महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस पोरका झाला. 2च दिवस झाले होते, पण राज्यातल्या कानाकोपऱ्यातून मला फोन येत होते की सुरेशराव, तुम्ही दादांच्या जवळचे, आता आपलं कसं होणार, आपल्या पक्षाचं कसं होणार, काहीतरी निर्णय घ्या. आणि दादांच्या चितेला अग्नी देऊन बारामतीहून आल्यानंतर मी फेसबुक लाईव्हला आलो आणि मागणी केली की अजितदादांच्या खऱ्या वारस या सुनेत्रा वहिनी पवार आहेत. म्हणून मी तटकरे साहेबांना आणि प्रफुल्ल पटेलांना पत्र दिलं की प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक बोलवा आणि या बैठकीमध्ये सुनेत्रा वहिनी पवारांना राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून निर्णय घ्या, अशा प्रकारची राज्यामध्ये मागणी करणारा मी पहिला होतो. आपण सगळ्यांनी हे पाहिलं. दादांचं दुःख त्यावेळेस मनात होतं, आजही आहे. परंतु कुठेतरी जो कार्यकर्ता जो पोरका झालाय त्याला एक प्रकारचा विश्वास देण्यासाठी हा निर्णय घेणं गरजेचं होतं. मला राज्यातून अनेक फोन आले की दादांची चिता अजून विझलेली नाही आणि तुम्ही अशा प्रकारची मागणी करताय. मी त्या सगळ्यांच्या प्रश्नाला उत्तर दिलं की मला जे योग्य वाटतं, माझ्या बुद्धीला जे योग्य वाटतं ते मी केलंय, तुम्हाला ते पटो न पटो, पण आज जर ते बोडके झालेल्या लोकांना कुठं त्यांच्या मनाला दिलासा द्यायचा असेल तर हा निर्णय करणं गरजेचं आहे. दादांचं दुःख आपण शेवटपर्यंत विसरणार नाही, पण त्याचबरोबर या सैभर कुटुंबाला सावरण्याची जबाबदारी घेणंही तेवढंच महत्वाचं आहे. असे दादा खरं तर आपल्यातून गेले. 40 वर्ष 1986 पासून युथ काँग्रेसचा अध्यक्ष असल्यापासून तर 2026 पर्यंत 40 वर्ष दादांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. अनेक प्रसंग असे आले, प्रचंड प्रेम त्यांनी दिलं, आम्ही त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. आज ते दादा आपल्यात नाही. निश्चितपणे दुःख प्रचंड आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि एकच वाक्य बोलतो की असा नेता, असे दादा पुन्हा होणे नाही. धन्यवाद.